श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर अमेरिकेमध्ये आम्ही निघालो आहे विंड हेवन मिडो पार्कला. तर स्वरा आणि द्विज पहा छान रेडी झालेले आहेत.
हाय, आम्ही खूप खुश आहेत जायला.
आणि तिथं खूप पाणी पण असणार आहे खेळायला आणि
तिथे काय असणार आहे अजून आपल्याला माहित नाही बाळा, गेल्यावर बघूया. घरापासून फक्त कारने पाच मिनिटाच्याच अंतरावर आहे. तर इथे उन्हाळ्यामध्ये मुलांसाठी splash park चालू करतात, तर तिथेच आम्ही तेच बघायला चाललोय. कसं आहे आम्हालाही माहीत नाही, पण तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते की नक्की काय. फ्री ऑफ कॉस्ट आहे. आपण आता एंट्री केलेली आहे, ते पहा नाव. तर आपण आता आतमध्ये निघालोय. तिथे कार पार्किंग करूया आणि बघूया. हे पूर्ण पार्किंग एरिया आहे. ॲट ए टाइम तीनशे तीस कार आपण पार्किंग करू शकतो, एवढा मोठा पार्किंग एरिया आहे. पार्कमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. तर हे पहा माझ्या मागे सगळं तुम्हाला पूर्ण पार्क दिसतंय. हे जे गार्डन आहे ते एकशे तेवीस एकर जागेत आहे. हे जे गार्डनमध्ये छोटे छोटे फाउंटन केलेले आहेत लहान मुलांना भिजण्यासाठी, त्यालाच splash park म्हणतात. तर हे फक्त उन्हाळ्याच्या सुट्टींमध्येच चालू करतात. आणि याचं जे पाणी आहे आणि याचे उन्हाळ्यातच दोनदा पाणी चेंज करतात. तर पहा स्वरा आणि द्विज छान पाण्यात एन्जॉय करतायत. तर तिथे त्यांची मस्ती. इथे हँडपंप पण आहे. तर हे पहा.
आणि त्या टॉयज आहेत, कोणी कोणी पण फेकून देतात, म्हणून मी हे हे पाण्यासाठी
हे पहा या साईडला पण आहे. हा क्रिश आहे, स्वरा आणि द्विजचा फ्रेंड. हे स्प्लॅश पार्कचं पाणी दोनदा चेंज करतात उन्हाळ्यामध्ये आणि त्या पाण्यात क्लोरीन आणि अल्ट्राव्हायोलेट लाईट पाण्यातले इन्फेक्शन काढून टाकतो. आणि पाणी दोन तासाने ॲटोमॅटिक टेस्ट होत असते की केमिकल जास्त आढळले तर ॲटोमॅटिक फ्लॅश बंद होतात. अमेरिकेमध्ये कसं आता उन्हाळा सुरू आहे, त्याच्यामुळे मुलांनाही सुट्ट्या आहेत आणि असे जे हे splash park आहेत तर हे बऱ्याच ठिकाणी उन्हाळ्याचे सुरू केलेले आहेत.
आणि इथे वॉशरूम पण आहे की मुलं कपडे चेंज करू शकतात.
स्वरा द्वेष तर छान मज्जा करतायत. हे पहा स्वरा समोर. हे प्ले ग्राउंड आहे इथेच. मुलं सगळे पाण्यात भिजतायत, त्याच्यामुळे इकडे जरा कमी गर्दी आहे. ही माझी मैत्रीण आहे इथलीच, अं, बिहारचे आहेत ते. तर त्यांच्यासोबतच आम्ही इथे आलोय पार्क मध्ये फिरायला आणि तिकडे बसलेत ते. दिसले का नाही तर ते घरून चहा वगैरे घेऊन आलेले आहेत, स्नॅक्स, चहा, असं पार्टी चालली आहे छान. आणि ते जे समोर दिसतंय तुम्हाला, तर तिथे बर्थडे पार्टी वगैरे आपण करू शकतो.
हे जे पार्टी करण्यासाठी शेड केलेलं आहे ते पूर्ण पाच गुंठा जागेत बांधलेलं आहे. अमेरिकन लोकही इथे पार्टी करतायत. जे आपलं पार्टी करून जे काही कचरा झाला असणार आहे, फॉर एक्झाम्पल प्लेट, ग्लास काय असेल, तर ते जाताना आपल्याला सगळं डस्टबिनमध्ये टाकून जायला लागतं. जाताना सगळं क्लीन करायला लागतं.
आता तुम्हाला पुढे दाखवते, चला पुढे काय काय आहे खेळण्यासाठी मुलांना प्ले ग्राउंड मध्ये. इधर बहुत अच्छा है खेलने के लिए बच्चों को, है ना?
बहुत अच्छा है, बहुत सारा चीज है। ये बड़े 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 बच्चों के लिए।
बहुत सारा है. हाँ, बड़ों भी छोटे भी खेल सकते हैं.
हाँ हाँ, काफी अच्छा एडवेंचर करने के लिए बहुत अच्छा है ये। बच्चे इधर इस वाले में बहुत एंजॉय करेंगे।
हाँ, यहाँ पे खेलेंगे अच्छे से.
और इस पे है ना, ये गिरेंगे भी ना तो चोट नहीं लगेगी, ये रबर में है।
हाँ, चोट नहीं लगेगी. हे देखो, ये जो नीच हे जे खाली आहे ना, तर हे रबरचं आहे की मुलं पडले तरी मुलांना लागणार नाही. पूर्ण ते प्ले ग्राउंड मध्ये तसंच आहे त्या पद्धतीने. हा झोपाळा बघा लहान मुलांसाठी आहे. तर हे बंद केलं, हे असं लॉक करायचंय.
लहान मुलांच्या सेफ्टीसाठी छान आहे झोपाळा.
आणि पुढे पहा सीसॉ पण आहे. ॲट ए टाइम चार जण खेळू शकतात सीसॉवर. तर हे पहा सीसॉ.
स्वरा आणि द्विजचे आता कपडे चेंज करून आणलेत व आता ते प्लेग्राऊंडमध्ये आलेत खेळायला. तर पहा ते किती छान दोर वगैरे चढायला लागलेत. म्हणजे लहान मुलांना बॅलन्स करण्यासाठी खूप छान इथे ॲक्टिव्हिटी आहेत ग्राउंडमध्ये खेळण्यासाठी. स्वरा द्विजने पुरेपूर एन्जॉय केला. ते म्हणजे सगळ्या ॲक्टिव्हिटी त्यांनी छान खेळ केल्या तिथे गार्डनमध्ये. हे प्लेग्राऊंड पहाटे पाचला ओपन होते तर रात्री अकरा पी एमला बंद होते. आणि जे तुम्हाला स्प्लॅश पॅड दाखवले, splash park, तर ते सकाळी सात वाजता ओपन होते व रात्री नऊ वाजता ते बंद होतं. आम्ही मुलांना संध्याकाळी सहा वाजता घेऊन आलो होतो, घरातून सहाला निघालो होतो. तर मुलं पहा पुरेपूर एन्जॉय करतायत. तर मलाच भीती वाटते की ते एवढ्या वरती चढतायत, पडतील की काय, पण ते जराही घाबरत नाही आहेत ॲक्टिव्हिटी करताना. त्यांना छान मज्जा येते दोघांना पण.
आणि इथे वॉक करण्यासाठी साडेतीन किलोमीटरचा पूर्ण सिमेंटचा रोड आहे. तर हे पहा, पूर्ण गार्डनच्या बाहेरच्या बाजूला रोड आहे छान वॉक करण्यासाठी. आणि इथे कुत्र्यांसाठी पण साडेचार एकरमध्ये डॉग पार्क आहे, इथेच आहे पलीकडे.
तर आता मुलांचं इथे प्ले ग्राउंड मध्ये खेळून झालेलं आहे. तर आम्ही आता घरी निघालोय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट्स मध्ये सांगा. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. बाय कर द्वेष.